नऊ विक्रम काळे सभापती महोदय लक्षवेधी क्रमांक नऊ सभापती महोदय वितरित केल्याप्रमाणे सभापती महोदय मी आपलं सुद्धा या अतिशय महत्वाच्या प्रश्नाकडं लक्ष वेधू इच्छितो आपण सुद्धा त्याच्यातून गेलेला ही राज्यातल्या शिक्षक असो किंवा कर्मचारी असो याच्यासाठी सेवानिवृत्तीनंतर मोठा आधार काय असतो तर तो पेन्शन असतो सभापती महोदय म्हातारपणाची ती काठी असते कारण सगळ्यालाच काय शेतजमीन दादा आपण पण शेतकरी पुत्र आहात आम्ही पण आहोत सगळ्यालाच काही शेतजमीन असू शकत नाही जे उदरनिर्वाहाचं साधन असतं की बाबा चला सेवानिवृत्त झाल्यावर शेती करू आणि उदरनिर्वाह करू त्यामुळे सभापती महोदय मोठ्या आशानं हे लोक नोकरी स्वीकारतात आणि म्हणून महाराष्ट्र शासनानं दिनांक चार अकरा एकोणीसशे अडुसष्ट आणि तीस आठ एकोणीसशे बहात्तरच्या शासन निर्णयान्वये या राज्यातल्या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेच्या देण्याच्या बाबतीमध्ये सन दोन हजार एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये हा नियम केला कायदा केला आणि राज्यातल्या शिक्षक असो किंवा अहो जरा शांत राहणार महत्वाचा विषय सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना जुनी है। है, ही जुनी पेन्शन योजना देण्याचा निर्णय सभापती महोदय झाला आज इतके वर्ष झाली सभापती महोदय महाराष्ट्र हे देशामधलं प्रगतशील राज्य आहे आणि म्हणून या दृष्टिकोनातून सभापती महोदय ह्या कर्मचाऱ्यांना ही जुनी पेन्शन फायद्याची आहे परंतु शालेय शिक्षण विभागानं केंद्र शासनाच्या दोन हजार चारच्या निर्णयानंतर उशीरा प्रश्न विचारा एक वर्ष हो सभापती महोदय याचं गांभीर्य आपल्या पण आणि सभापती महोदय राज्यातल्या सव्वीस हजार शिक्षकांचे डोळे सभापती महोदय आपल्याकडे लागलेले आहेत की आपण काय निर्णय देता डेव्हलप सभापती महोदय डेव्हलप करतच नाही जे उत्तर मंत्री महोदयांनी या ठिकाणी तीन पानाचं दिलेलं आहे त्यावरच मी बोलतोय उत्तर सविस्तर दिलंय मंत्री महोदय पण आपल्याकडून जे दादा उत्तर पाहिजे होत ते मिळालं नाही याचा आम्हाला खेद वाटतोय की आपले नेते मान्य तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी स्वतः या बाबतीत बैठक घेतलेली होती आणि सुप्रीम कोर्टामध्ये राज्य शासन सकारात्मक आपलं शपथ शपथपत्र दाखल करेल ह्या सगळ्यांना आम्हाला जुनी पेन्शन okay. द्यायची असं आश्वासन सभापती महोदय दिलेलं होतं त्या आश्वासनाची काय पूर्ती झाली याचं उत्तर आदरणीय शिक्षण मंत्री देतील काय आणि त्याप्रमाणे या राज्यातल्या दिनांक एक नोव्हेंबर पाच पूर्वी जेव्हा ही जुनी पेन्शन लागू होती सभापती मोदय नवी लागूच नव्हती एक नोव्हेंबर पाच नंतर डी सी संशोधन पेन्शन योजना आणि आता त्यानंतर त्या ठिकाणी पेन्शन योजना लागू झाली सभापती मोदय पण जुनी लागू असताना त्यांची सेवानियुक्ती दिनांक तुम्हाला पण माहिती आहे सभापती महोदय आपण पण टीचर होता एक नोव्हेंबर पाच पूर्वी जे सेवेत आले त्यांना जुनी पेन्शन लागू होती त्यांना ती जुनी द्यायला गरजेची होती पण ती दिली नाही का तर तुमची शाळा ही एक नोव्हेंबर पाच नंतर शंभर टक्क्यावर आली त्याच्यामध्ये आमचा दोष काय सभापती आमच्या शिक्षक कर्मचाऱ्यांचा अनुदान न देणं सरकारचा निर्णय पण आम्ही जर एक नोव्हेंबर पाच पूर्वी लागलेला असलो तर कायद्यानं नियमानं सभापती मध्ये जुनी पेन्शन सरकारनं देणं गरजेचं आहे असं असताना दुसरीकडे मात्र ज्यांची जाहिरात एक नोव्हेंबर पाच पूर्वीची होती आपणच निर्णय घेतला दादा आपल्या नेत्यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आम्ही त्याचं अभिनंदन केलं स्वागत केलं की ज्यांची जाहिरात एक पूर्वीची होती पण नियुक्ती नंतरची होती सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना दादा आपण जुनी पेन्शन योजना लागू केली आपल्या काळामध्ये आता गेल्या वर्षी मग सभापती महोदय असा असताना या आमच्या सव्वीस हजार लोकांना आपण का वंचित ठेवलेला आहे यांना आपण कोर्टाची पायरी चढण्याला का मजबूर केलेला आहे म्हणून सभापती महोदय या ठिकाणी मी सरकारला हात जोडून विनंती करेल की शेवटी हा सगळ्या शिक्षक कर्मचाऱ्यांचा भविष्याचा नव्हे तर उदारनिर्वाहाचा झाले व करायचं काय हा अंधार त्यांच्या समोर सभापती मोद आहे सगळं कुटुंब वाऱ्यावरती येणार आहे म्हणून साठी सरकारनं सकारात्मक दृष्टिकोन ठेवून या सगळ्या शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी सभापती मोदय आपण पण उत्तर वाचलं किती समित्या झाल्या सभापती मोदय चोवीस जुलै दोन हजार ला एक समिती अठरा बारा वीस ला एक सम्यक समिती त्यानंतर तेरा ऑगस्ट चोवीस ला आयुक्तांची समिती तीन सभापती महोदय समित्या झाल्या आणि वारंवार सभापती महोदय प्रश्नाकडेच येतो आता वारंवार या समितीने अहवाल सुद्धा दिलाय पण शासनाचं उत्तर काय एवढा एवढा खर्च आहे मंत्री महोदय खर्च तर येणारच आहे आणि हा खर्च काय आजचा नाहीये हा आपला भार आपण ग्रहित धरूनच त्यांना नोकरीमध्ये घेतलेला त्यामुळे मला असं वाटतं सभापती महोदय आपण सुद्धा याच्यामध्ये सिरियस लक्ष घालावं पाहिजे तर ही लक्षवेधी राखून ठेवावी परंतु माननीय अर्थमंत्री मुख्यमंत्री याच्यामध्ये उत्तर दिलं पाहिजे आणि या राज्यातल्या सव्वीस हजार शिक्षक कर्मचाऱ्यांच्या जीवनाशी त्यांच्या कुटुंबाशी निगडीत असलेला जो आमचा प्रश्न आहे तो सोडवला पाहिजे आणि म्हणून ह्या सगळ्या लोकांना सगळ्या शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना देण्याच्या बाबतीमध्ये राज्य सरकार कधी निर्णय घेणार आणि सभापती महोदय यांचे जे जीपीएफ खाते असतात आपलं पण जीपीएफ कटलं होतं ही जी जीपीएफ खाते असतात ती काही लोकांची खाती चालू आहेत दादा काही लोकांची खाती बंद नाही प्रश्न विचार कटिंग बंद आहे कटिंग बंद आहे ती सगळ्यांना एक सारखा न्याय दिला पाहिजे ती चालू करण्याच्या बाबतीत आपल्या स्तरावर सूचना दिल्या जातील काय हा माझा दुसरा प्रश्न सभापती मोदय मंत्री महोदय सुधाकर आडवाले धीरज लिंगाडे अभ्यंकर किशोर दराडे आणि आसगावकर एवढ्या सदस्यांना आपल्याला बोलायचे आणि त्यामुळं तुमच्या उत्तरातून आता प्रश्न शिल्लक राहणार नाही असं उत्तर द्या सभापती महोदय सन्माननीय सदस्य डॉक्टर विक्रमजी काळे सर <laughs> यांनी या संदर्भामध्ये जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भामध्ये जो काही मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे मला वाटतं की या प्रश्नाचं उत्तर त्यांना पण माहिती आहे आणि म्हणून सभापती महोदय माननीय उच्च न्यायालयामध्ये जे जे मुद्दे आता आदरणीय काळे साहेबांनी ठेवले हे थे सर्व मुद्दे आणि याच्या व्यतिरिक्त पण अनेक तज्ज्ञांनी माननीय उच्च न्यायालयाच्या थे समोर हे थे सर्व मुद्दे ठेवले थे थे ते सर्व मुद्दे न्यायालयाच्या समोर ठेवल्याच्या नंतर माननीय उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने त्या ठिकाणी तेवीस एप्रिल दोन हजार एकोणावीस आणि सव्वीस आठ दोन हजार एकोणावीस या संदर्भातले जजमेंट त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्या जजमेंटनुसार दहा मे दोन हजार एकोणावीसला शासन निर्णय त्या ठिकाणी काढण्यात आलेला आहे साधारणपणे या सर्व प्रक्रियेमध्ये शासन कर्मचाऱ्याची व्याख्या त्या ठिकाणी अधोरेखित करण्यात आलेली आहे आणि या सर्व बाबींच्या संदर्भामध्ये आता हा विषय माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे आता या विषयाच्या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाची जी काही भूमिका आहे माननीय विधी व न्याय तसेच वित्त विभागाने हा प्रश्न म्हणजे जेव्हा हा विषय आम्ही त्यांच्याकडे नेला तर विधी व न्याय आणि वित्त विभागाने हा प्रश्न त्या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालय